जय महाराष्ट्र मित्रांनो, मराठी माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, कालच BMC महानगरपालिका जी आहे त्याची लिपिक या पदाची म्हणजेच कार्यकारी सहाय्यक हे त्याचं नवीन नाव आहे, त्याची एक जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. आणि बघा मित्रांनो, आज 20 तारखेपासून हे जे portal.mcgm.government.in ही जी वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती ऑनलाईन पद्धतीने जे फॉर्म आहे ते फॉर्म भरून घेण्यात सुरुवात झालेली आहे. तर थोडक्यात माहिती बघा, जे पद आहे ते आहे कार्यकारी सहाय्यक, त्याचं जे पूर्व जे नाव होतं ते आहे लिपिक. याचा जे पेमेंट आहे तो तुम्हाला M15 scale मिळणार आहे, त्याच्यामध्ये 25,500 ते 81,100 एवढा बेसिक पेमेंट तुम्हाला असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, 1846 एवढी पदं गट क ची जी पदं आहेत ही सरळ सेवेमार्फत भरण्यात येणार आहेत. आणि बघा, याच्यामध्ये जे कॅटेगरी वाईज जे दिलेले आहेत पदं, हे इथं सगळ्यांनी त्यांनी डिटेल्स दिलेले आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये ते व्यवस्थितरित्या बघितलेलं आहे. तर बघा, आज आपण बघू याची जी शैक्षणिक पात्रता आहे ती शैक्षणिक पात्रता त्यांनी यावेळेस डिटेल्समध्ये दिलेली आहे. तर आपण आता डायरेक्टली आजच्या व्हिडिओमध्ये शैक्षणिक पात्रता, त्याच्यानंतर अर्हता वगैरे, वय, एज रिलॅक्सेशन किती आहे याबद्दल पूर्ण जी माहिती आहे ते डिटेल्समध्ये बघणार आहोत. तर बघा, अर्हतामध्ये बघा, कार्यकारी सहाय्यक या पदाचं पूर्व नाव जे होतं ते लिपिक होतं आणि यासाठी जी अर्हता आहे ती खालीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांतर प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. उमेदवार जो आहे त्यानं माध्यमिक जी शाळा आहे तुमची, माध्यमिक म्हणजे ट्वेल्थ जे आहे ते तुमचं पहिल्या अटेम्प्टमध्ये पास असणं गरजेचं आहे किंवा त्याला ऑप्शनमध्ये आहे बघा, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात कमीत कमी 45 गुण. बघा, तुमचं कमी व्हायला पाहिजे तेही सायन्स किंवा आर्ट किंवा कॉमर्स या कुठल्याही सेक्टरमधून, आणि पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्ही कमीत कमी 45% पास होणं गरजेचं आहे. त्याला ऑप्शन आहे बघा, ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठांमध्ये सत्र पद्धत म्हणजे सेमिस्टर वाईज अवलंबिली जात असेल त्या विद्यापीठातील उमेदवारांची टक्केवारी हे जे खालीलप्रमाणे दिलेलं आहे याप्रमाणे असायला पाहिजे आणि त्यांनी पण 45% एवढ्या मार्कासोबत पहिल्या अटेम्प्टमध्ये जे तुमचं ग्रॅज्युएशन आहे ते पूर्ण करायला हवं. त्याच्यानंतर बघा, उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. उच्च शालांत म्हणजे तुमचं जे माध्यमिक शाळा आहे ट्वेल्थ, त्या ट्वेल्थमध्ये तुम्हाला मराठी 100 मार्काचा विषय असला पाहिजे आणि इंग्लिश जो विषय आहे तो 100 मार्काचा विषय, या दोन्ही विषयामधून तुम्ही कमीत कमी पास झालेला पाहिजे तर तुम्हाला अप्लाय करता येतं. उमेदवारांकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे.
तर तुम्हाला याच्यामध्ये जे टायपिंग आहे मित्रांनो, टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट, तुम्हाला या पदासाठी टायपिंग जे आहे ते टायपिंग कंपल्सरी आहे. उमेदवारांजवळ MSCIT उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असायला पाहिजे किंवा मग तुम्हाला माहिती तंत्रज्ञान विषय परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असले पाहिजे. उमेदवारांना संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट हे सर्वांविषयी उत्तम ज्ञान असलं पाहिजे. याच्याविषयी जर तुम्हाला ज्ञान असेल तरीही तुम्हाला फॉर्म भरता येते. आणि त्यांनी इथं टीप काय दिलेली आहे हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. कार्यकारी सहाय्यक संवर्गातील नेमणुकीसाठी उपरोक्त नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तथापि उमेदवाराजवळ उपरोक्त म्हणजे या चारमधले MSCIT जर नसेल किंवा तुमच्याकडे माहिती तंत्रज्ञान विषयाचं प्रमाणपत्र नसेल तर संगणक विषयक अर्हता नसल्यास नियुक्ती दिनांकापासून 2 वर्षाच्या आत सदर जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला उपलब्ध करून द्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला वेळेचं सूट देण्यात येणार आहे. आणि 2 वर्षाच्या नंतरही तुम्ही जर ते सर्टिफिकेट अवेलेबल करू शकला नाही तर मात्र तुमची नियुक्ती जी आहे ती रद्द करण्यात येणार आहे. अशा प्रकारची जी तुमची अर्हता आहे ही अर्हता देण्यात आलेली आहे. आणि आता अर्हता बघितल्याच्या नंतर तर आपण बघू बघा वयोमर्यादा किती आहे. वयोमर्यादा बघा तुमची जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकास उमेदवार अराखीव वर्गातला जर असेल तर 18 ते 38 वर्षाचा आणि जर मागास जर असेल तर मागासमध्ये 18 ते 43. बघा अराखीव आहे त्याच्यामध्ये तुमचं अप्पर एज लिमिट 38 आणि जे तुम्ही कॅन्डिडेट जर रिझर्वेशनमधून जर असाल तर तुम्हाला रिझर्वेटिव्ह कॅटेगरीसाठी 43 वर्ष हे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या सेक्टरमधील वेगवेगळे जे रिलॅक्सेशन ते आहे तुमचं अराखीव, मागासवर्गीय, माजी सैनिक किंवा प्रकल्पग्रस्त, खेळाडू यांच्यासाठी जे एज रिलॅक्सेशन आहे ते एज रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे. तर बघा इथं बघा तुम्हाला कमीत कमी कमान वयोमर्यादा वर्ष किती आहे बघा, अराखीवमध्ये तुम्हाला 38पर्यंत आहे, मागासला तुम्हाला 43पर्यंत आहे, माजी सैनिक जर असाल 45 वर्षापर्यंत आहे, माजी सैनिकाला पण 45 आहे, प्रकल्पग्रस्त 45, भूकंपग्रस्त 45, खेळाडूला 43, अंशकालीन पदवीधर जर तुम्ही असाल तर तुम्हाला 55 वर्षापर्यंत, अनाथ उमेदवार जर असेल तर 43 वर्षापर्यंत, दिव्यांग उमेदवाराला 45 वर्षापर्यंत, तसंच स्वातंत्र्य सैनिक जर असेल एक सर्व्हिसमॅन तर तुम्हाला 45 वर्षापर्यंत जे एज रिलॅक्सेशन आहे ते एज रिलॅक्सेशन देण्यात येणार आहे. निवड पद्धतीसाठी कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम जे आहे याचं होतं लिपिक पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेला अर्हता व अटी शर्ती धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांकडून बहुपर्यायी म्हणजे तुमचं MCQ online paper होणार आहे.
संगणकावर ऑनलाईन घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेत प्राप्त गुणांच्या आधारे तयार करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांकडून विहित सामाजिक समांतर आरक्षणानुसार निवड यादी तयार करण्यात येणार आहे. बघा, तुमची ऑनलाईन जी MCQ exam आहे ती होणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचं समांतर आणि सामाजिक आरक्षणानुसार तुमच्या लिस्ट ज्या आहेत त्या लागणार आहेत. या पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिकाचा जो दर्जा आहे तो दर्जा तुमच्या ग्रॅज्युएशनच्या दर्जाच्या लेवलचा असेल, पण त्यापैकी जे मराठी आणि इंग्लिश जे भाषा आहे या दोन्ही विषयाचं जे लेवल असेल ते उच्च माध्यमिक शाळेच्या म्हणजेच 12वी जी आहे तुमची त्याच्या दर्जाच्या समान 10वी 12वी असेल आणि बाकीचे जे टॉपिक आहे तुमचे ते तुमचे ग्रॅज्युएशन बेसवर असतील. तर बघा, तुमचा सिलेबस काय आहे बघा, तुम्हाला मराठी भाषा आणि मराठी भाषेचे व्याकरण जे आहे ते 25 प्रश्न आहेत. प्रत्येकी एका प्रश्नाला तुम्हाला 2 गुण आहेत, त्याच्या म्हणजे तुम्हाला मराठीला 50 गुण, तसेच इंग्रजीचे 25 गुण 50 मार्कासाठी, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 मार्कांसाठी आणि बौद्धिक चाचणी 25 प्रश्न तुम्हाला 50 मार्कापैकी. सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी तुम्हाला ग्रॅज्युएशन बेस असेल आणि जे मराठी आणि इंग्लिश व्याकरण आहे हे तुम्हाला 12च्या लेवलचं असेल. त्याच्यामध्ये तुम्हाला 100 मिनिटामध्ये 100 प्रश्न सोडवायचे आहेत. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जे निगेटिव्ह मार्किंग आहे हे निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. पण इथं सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग नियमांतर्गत 4/5/2022 मधील वस्तुस्थितीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भावित करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांपैकी किमान 45% गुण आवश्यक आहेत. म्हणजे जर तुम्हाला 45% गुण एकूण गुणांपैकी म्हणजे 90 मार्क जर पडले तरच तुम्ही पास होणार मित्रांनो, नाहीतर तुम्ही पेपरमधून डायरेक्ट डिस्क्वालिफाय केले जाणार. तर सामान्य टीप वगैरे काय आहेत बघा, जे तुमचं जनरल नॉलेज आहे त्या जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला जे BMC Mumbai आहे त्याच्याबद्दल माहिती विचारण्यात येणार आहे. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक वृत्ती परीक्षेनुसार असणार आहे. मौखिक चाचणीसुद्धा घेणार येणार नाही, तुमचा इंटरव्ह्यू कुठल्याही प्रकारे होणार नाही. सरळ सेवेचे पद आहेत. इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. तसेच मराठी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान, भौतिक चाचणी या विषयाची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येणार आहे. हे जे अर्ज पेपर आहे त्याच्यासाठी तुमच्याकडून ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरून घेण्यात येणार आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचे आहे याचं जे मार्गदर्शन आहे ते दिलेलं आहे बघा. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील, इतर कोणत्याही प्रकारे सादर केलेले अर्ज तुम्हाला स्वीकारण्यात येणार नाहीत. ऑनलाईन पद्धतीने करायचा अर्ज www.portal.mcgm.in या वेबसाईटवरती अवेलेबल आहे आणि या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. उमेदवार नमूद केलेल्या संकेतस्थळात भेट देऊन जाहिरातीमध्ये नमूद मार्गदर्शन सूचनांचे काटेकोरपणे पालन करून अर्ज भरावा.
तर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म भरण्याआधी या माहितीमध्ये दिलेली पूर्ण जी माहिती आहे जाहिरातीमध्ये दिलेली ती माहिती व्यवस्थितरित्या वाचूनच नंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. उमेदवारांच्या मार्गदर्शनार्थ पुढीलप्रमाणे कॉल सेंटर बघा, तुमच्यासाठी कॉल सेंटर पण अवेलेबल करून देण्यात आहे. काही प्रॉब्लेम झाला असेल तर या नंबरवरती तुम्हाला सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सोमवार ते शनिवार या वेळेमध्ये कॉल करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, उमेदवाराने संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट जी आहे ते स्वतःजवळ काढून ठेवायची आहे. तसेच परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरल्याच्या नंतर त्याची जी ई पावती आहे ती तुम्हाला ई पावतीसुद्धा कलेक्ट करून तुमच्याकडे स्टोअर करून जमा करून ठेवायची आहे मित्रांनो. आणि याच्यासाठी बघा, ऑनलाईन पद्धतीनं जे फॉर्म भरायचे आहे ते आज दिनांक 20/8/2024 पासून आज फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तुमची जी लास्ट डेट आहे ती 9 सप्टेंबर रात्री 12 वाजेपर्यंत आहे. तर तुम्हाला मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी 20 तारखेपासून 9 तारखेपर्यंत एवढा वेळ देण्यात आला आहे. या वेळेमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. जर तुम्ही अराखीव ओपन EW open कॅटेगरीतले असाल तर तुम्हाला 1000 रुपये सर्व कर वगैरे मिळून आहेत. आणि जर तुम्ही राखीव EWS मागास वर्गातील असाल तर तुम्हाला 900 रुपये जी फीस आहे ती फीस आहे. आणि बघा, परीक्षा फीस जी आहे तुम्हाला नॉन रिफंडेबल आहे, कुठल्याही प्रकारे तुम्हाला रिफंड मिळणार नाही आहे. कोणत्याही कारणास्तव padbharti प्रक्रिया स्थगित रद्द झाल्यास उमेदवारास padbharti शुल्क परत करण्यात येणार नाही. जर परीक्षा जर कॅन्सल झाली कुठल्या कारणास्तव, बघा 2019 वेळेला जे आरोग्य विभागाची भरती होती ती कॅन्सल झाली होती, तशा कारणामुळं जर एखादी तुमची चुकून जर परीक्षा कॅन्सल झाली तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तुमची जी फीस आहे ती रिफंड होणार नाही आहे. तर बघा, आपण पूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघितलेली आहे. आणि आता हे जे पोर्टल आहे या पोर्टलवरती बघा तुम्हाला इथं जाऊन फॉर्म भरण्यासाठी जी साईट आहे ती साईट चालू झालेली आहे. पहिल्यांदा तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. तर रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे स्टेप बाय स्टेप. न्यू रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही जसं ह्या लिंकमध्ये जाल तसं तुम्हाला पहिल्यांदा न्यू रजिस्ट्रेशन वरती क्लिक करायचं आहे. आणि जसं 3 वाजता फॉर्म भरायला लिंक चालू होईल तसं तुम्हाला रजिस्ट्रेशन करून फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, जर काही तुम्हाला याच्यामध्ये जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि आपल्या माहिती दिलेली कळाली असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.